नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून माजी मुख्यमंत्री eknath shinde नाराज असल्याची वृत्ते आहेत. आपल्या नेतृत्वात राज्यात पुन्हा सत्ता आली, यामुळे काही काळ मुख्यमंत्रीपदी राहू द्या असे म्हणणारे शिंदे हळूहळू देवेंद्र फडणवीसांपासून लांब जाऊ लागले आहेत. काही दिवसांपूर्वी शिंदेंनी फडणवीसांनी बोलावलेल्या बैठकांना दांडी मारली होती. शिंदे वारंवार गावी जाऊन बसत आहेत. अशातच महायुतीत काहीतरी सुरू असल्याच्या घडामोडींवर 4 दिवसांपूर्वी फडणवीसांनी ST महामंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा प्रशासनातील ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्यांकडे सोपवली होती. हा शिंदेंना धक्का असल्याचे मानले जात असतानाच आता आणखी एक धक्का शिंदे गटाला देण्यात आला आहे. तो म्हणजे उपमुख्यमंत्री eknath शिंदेंना आपत्ती व्यवस्थापन समितीमधून वगळण्यात आले आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी आपत्ती व्यवस्थापनाची सगळी सूत्रे आपल्याकडे घेतली असून या समितीत अजित पवारांची वर्णी लागली आहे. महसूल, मदत, पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन व आरोग्यमंत्री समितीवर आहेत. मात्र नगरविकासाचे मंत्री शिंदे नाहीत. यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये चलबिचल सुरू आहे. अशातच लाडक्या बहीण योजनेमुळे सत्तेत आलेल्या महायुती सरकारने आता लाडक्या बहिणींच्या यादीवरच कात्री लावण्यास सुरुवात केली आहे. पहिल्या टप्प्यात 5 लाडक्या बहिणींना वगळण्यात आले आहे. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण पडू लागला आहे. यामुळे आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी आणि तीर्थदर्शन योजना या बंद करण्याचा निर्णयापर्यंत सरकार आले आहे. यापैकी 2 योजना या शिंदेंच्या महत्त्वाकांक्षी योजना होत्या. एकीकडे या योजना बंद होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात होत असताना या योजना बंद होणार नसल्याचा दावा शिंदेंचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी केला आहे. या योजनेचा खूपच कमी खर्च आहे, यामुळे याचा परिणाम आर्थिक गोष्टींवर होईल असे वाटत नसल्याचे ते म्हणाले. तसेच आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकीत काय झाले हे माहिती नसल्याचेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.